नमस्कार मित्रांनो, D N A मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आज बोलवण्यात आलेल्या विशेष अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाबाबत मांडलेला ठराव एकमताने संमत झाला. या ठरावानुसार मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणामध्ये दहा टक्के आरक्षणाची घोषणा करण्यात आली. मात्र मराठा समाजाला देण्यात आलेल्या या आरक्षणाचं स्वागत करताना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यामधून आरक्षण द्यावं आणि ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करावी या मागणीवर ठाम असल्याचे म्हटले आहे. तसेच यासाठी उद्या ते आंदोलनाची घोषणा देखील करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत विधिमंडळात मांडलेला प्रस्ताव एकमताने पारित झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की या आरक्षणाचं आम्ही आधीही स्वागत केलं होतं, आताही करतो, परंतु आमचं हक्काचं जे ओबीसी आरक्षण आहे ही ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत अशा आमच्या कोट्यावधींच्या संख्येने असलेल्या मराठा समाजाची मागणी आहे. तसेच ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळी सोयऱ्यांची अंमलबजावणी करा ही देखील आमची मागणी असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी बोलताना सांगितले. त्याचबरोबर आम्हाला जे पाहिजे आहे ते आम्ही मिळवणारच, त्यासाठी आम्ही उद्या आंदोलनाची घोषणाही करणार आहोत असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिला. पुढे ते म्हणाले की राज्य सरकारने दिलेले आरक्षण हे टिकेल का यात शंका आहे. हे आरक्षण राज्यापुरते आहे आणि आमचं हे हक्काचं आरक्षण आहे, ते राज्यापासून केंद्रापर्यंत लागू होणार आहे. आमची मुलं तिथं मोठी होतील. आज पारित झालेल्या या आरक्षणाची मागणी ही दोघा तिघांची होती, त्यातून शंभर दीडशेंना फायदा होईल. मात्र त्याबाबत आम्ही त्यांचं स्वागतच केलेलं आहे, पण त्यातून गोरगरीब मराठ्यांच्या मुलांचं कल्याण होणार नाही. त्यामुळे आमचा हक्काचं असलेलं आरक्षण आम्हाला ओबीसी कोट्यामधून द्यावं, तसेच ज्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करावी यावर आम्ही ठाम आहोत असे जरांगे पाटील यांनी यावेळी ठामपणे सांगितले.